दोन्हीकडे लाच खाऊन भांडण लावतील, पैशाच्या जोरावर मनुष्य न्याय मिळणार नाही. ऐका बाळांनो माझ्या, ऐका तान्यानो, जगात डोंगरा एवढं पाप झालं, डोंगर पुण्य शिल्लक आहे. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरला विचार करावा. इंद्र सभेला संकट पडलंय, भगवान कधी अवतार घेईल आणि जगाच्या विनाशाला सुरुवात होईल. बारा बैलांचा तेवढा रावलाय, मैदानात बैल उपरडा फिरायला लागलाय, बैल राजाचं शिंगाड सोन्याचं होईल. एक तारणार, एक कल्पातून पापी हुडकूनच मारणार. कलियुगात ज्याच्या अंगी आई भक्ती आहे तो चार दिवस सुखाचं जगल. ऐका बाळांनो माझ्या, ऐका तान्यानो, जगात डोंगरा एवढं पाप झालंय, दोडर पुण्य शिल्लक आहे. कलियुगात भावाला बहीण ओळखायच नाही, सासऱ्यासून ओळखायच नाही, पापाचा घडा भरत आलाय. बाळानं तुम्ही डोळ्यानं बघशीला, कानानं ऐकत राहशीला. कलियुगात मनुष्याला अठरा तरीच आजार होतील. डॉक्टर लोकांचा हात टेकतील, आजाराला औषध मिळणार नाही, आड चुकल पण खेड चुकणार नाही. त्याच वेळेला तेहतीस कोटी देव देवळात बसतील, कुलप पडतील, पण रानू माळ बाळू धनगराची घंटा वाजल. तुम्ही डोळ्यानं बघशीला, कारण ऐकत राहशीला. शेतकरी राजाला, कोळंब्याच्या बाळाला माझा सदैव आशीर्वाद आहे. पण कलियुगात तुम्ही पापांती मेघ राजाची वाट बघत बसलेला. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल, धर्माचा पाऊस, कर्माचं पीक होईल. बाकरीवरली भाज्याही सांभाळून खावा. शिवाजी महाराज जे जे कार करा, शिवाजी महाराज पुन्हा पुन्हा पोटाला जन्माला येतील. मी थोरला तू थोरला म्हणू नका. ऐका बाळांनो माझ्या, ऐका तान्यांनो, हे धनगराच्या बाळांनो, माझा तुम्हाला सदैव आशीर्वाद आहे. माझं धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिट्टी मारल, मेंढीच्या मेंढक्याला माझा. पण गड्यानो, जगात डोंगरा एवढं पाप झालं, डोळं पुण्य शिल्लक आहे. तुम्ही डोळ्याने बघशीला, कानाने ऐकत राहशीला. कलियुगात एका पुरुषाला सात बायका होतील, नवऱ्याला बायको थोबाडीत मारल, नवऱ्याचा मान राखणार नाही, नवरा झाडाच्या शेंड्यावर चढून बसल, खाली उतरला तर त्याला लाता बुक्याच घालल. ऐका बाळांनो माझ्या, ऐका तान्यांनो, कलियुगात नऊ वर्षाची मुलगी भ्रतार मागला, नवरा मागल. कलियुगात बारा वर्षाची मुलगी आई होईल. तुम्ही डोळ्याने बघशीला, कानाने ऐकत राहशीला. जी काय परमेश्वराने जगाची भविष्यवाणी सांगितली ही तुम्हाला सविस्तर अशी वाचून दाखवली जाईल. अवघड शब्द आहे, हे फोडून सांगितले जातील. उद्याच्या भागामध्ये मेंढी माऊलीच्या उत्पत्तीपासून.